सांगलीत जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला भाजपा कार्यकर्त्यांचे जोडे मारो आंदोलन. मनुस्मृतीचे श्लोक महाराष्ट्र शासनाचा शिक्षण विभाग शालेय अभ्यासक्रमात समाविष्ट करणार असल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी काल महाड येथे झालेल्या आंदोलनात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडून त्यांचा अपमान केलाय. या घटनेच्या निषेधार्थ आज सांगलीत भाजपा कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात त्यांच्या फोटोला चपला मारून निषेध केला. त्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि नंतर जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधाच्या घोषणा देत त्यांच्या प्रतिमेला चपलाने जोडे मारून आंदोलन केले. यावेळी सांगलीचे आमदार सुधीर गाडगीळ, भाजपाचे जिल्हाध्यक्ष प्रकाश ढग, महिला आघाडीच्या स्वाती शिंदे, जगन्नाथ ठोकळे, पृथ्वीराज पवार, भाजपचे अनेक नेते आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्राच्या नव्हे, देशाच्या बाबतीत एक खूप दुर्दैवी घटना घडली. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली आणि ज्यांच्या नावानं जी लोक मतं मिळवतात, त्या बाबासाहेबांचा घोर अपमान या जितेंद्र आव्हाड, जे आमदार स्वतः आहेत, जे एका ह्याच्या पदावर बसलेले आहेत, त्यांनी त्यांचं चित्र फाडून बाबासाहेबांचा त्यांचा घोर अपमान केलेला आहे. आम्हाला म्हणणार आहे की 400 पार झाले तर संविधान बदलणार आहे, पण संविधान ते ज्यांनी लिहिले संविधान, त्यांचा त्यांनी काय काल उपप्रत केला हे सगळ्या जगाने बघितलेलं आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांचा खूप निषेध केलेला आहे.
भारतीय जनता पार्टी आणि आमच्या सर्व नेत्यांनी, आदरणीय नरेंद्रजी मोदी असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या माध्यमातून आम्ही भारतीय जनता पार्टीनं 400 पारचा नारा दिलेला होता. पण या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि उद्धव ठाकरे शिवसेना गटाने त्याचा विपर्यास केला आणि सगळीकडे असा प्रचार केला गेला की या 400 पार जर झालं तर संविधान बदलण्यात येईल. पण खरं त्यांच्या मनात काय आहे ते काल दिसून आलं आणि या राष्ट्रवादीच्या नेत्यानं डॉक्टर बाबासाहेब, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घोर असा अपमान केलेला आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई व्हावी यासाठी या ठिकाणी आज आंदोलन करत आहोत आणि आम्ही त्यांचा संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सांगली शहर जिल्ह्याच्या वतीने या ठिकाणी तीव्र निषेध करत आहोत.
शासनाच्या अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीमधील काही श्लोक घालण्याचा निर्णय शासनानं घेतल्याची ऐकीव बातमी आल्यानंतर आमचे नेते आदरणीय रामदास आठवले साहेबांनी, शिक्षण मंत्री केसरकर साहेबांनी चर्चा केली आणि अशा कोणत्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही. मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेला आहे. उपमुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं असताना देखील जितेंद्र आव्हाड यांनी महाड या 14 तळ्याच्या सत्याग्रहासमोर, 14 तळ्यासमोर काल जो अनुचित प्रकार केलेला आहे, मनुस्मृतीच्या नावाखाली त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं पोस्टर त्या ठिकाणी जाळले, फाडलेलं आहे आणि ते पायदळ तुडवलेलं आहे. याचा निषेध संपूर्ण देशभर होत असताना आज या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्षांच्या वतीनं या ठिकाणी निषेध करण्यात आलेला आहे. त्या जितेंद्र आव्हाडाचा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं मी जाहीर निषेध करतोय. आणि जे 370वं जे कलम आहे, त्या कलमानुसार देश स्वतंत्र झाल्यापासून ज्या जम्मू काश्मीरमध्ये भारतीय राजघटनेची अंमलबजावणी होत नव्हती, ते 370वं कलम हटवून या ठिकाणी मोदी सरकारनं त्या ठिकाणी भारतीय जो कायदा आहे तो त्या ठिकाणी लागू केलेला आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्र पक्ष हे भारतीय राजघटनेचं संगोपन करण्याचा प्रयत्न करतायत आणि ह्या ठिकाणी त्या पक्षाला भारतीय संविधानाच्या नावाखाली बदनाम करून आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. त्याचा मी या ठिकाणी निषेध करतो.